हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज तुमच्यासाठी राणीताई घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी, पार्टीवेअर साडी, जे तुम्ही रीलमध्ये पण पाहिली असेल आणि इंस्टाला माझी फॅमिली खूप मोठी आहे, ते आता बघतातच आणि तिथूनच यूट्यूबला पण येतात. तर तिथं पाहिलेल्या साड्या आणि इथं पाहिलेल्या साड्या एकसारख्याच असणार आहेत. तर बघून घेऊया आपण कलर आणि साडी कशी दिसणार आहे. जो कलर असणार आहे तो आहे बॉटल ग्रीन, खूप सुंदर असा पार्टीवेअर. आणि हा जो पॅटर्न आहे हा खोलून दाखवला जाणार आहे तुम्हाला खास बघण्यासाठी. आजची व्हिडिओ जी असणार आहे खूप आगळी वेगळी आणि जी आपण आठ दिवस खूप ताणाताण होती, सगळ्या माझ्या मैत्रिणीला भरपूर काम होतं. काम तर होतच म्हणावं लागेल, कारण घर हे कोणाला नाहीये, घर तुम्हाला पण आहे आणि मला पण आहे. त्याच्यामुळे आपण आठ दिवस भरपूर मेहनत केली आणि आज अगदी दुसरा दिवस आहे आपला नवरात्रीचा. तर नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि जे चॅनलला नवीन कोण असतील त्यांनी काय करायचंय, यूट्यूब चॅनलला आपल्याला पहिल्यांदा सबस्क्राईब करायचंय. व्हिडिओ जर आवडली तर एक लाईक नक्की द्यायची आहे आणि व्हिडिओ आवडली तर शेअर पण करायची. तर तुमच्यासाठी सुंदर अशी साडी घेऊन आलेली आहे, पार्टीवेअर साडी, जी साडी आपल्या दसऱ्याला सुद्धा जाऊ शकते किंवा माझ्या मते पुढे जाऊन दिवाळी पण येणार आहे. दिवाळीला तर भरपूर माल मागवलाय आपण, पण तरीही ज्या साड्या आत्ता तुम्हाला रनिंग ज्या चालू साड्या लागतायत त्या साड्या खूप छान आलेल्या आहेत पार्टीवेअर साडी आणि देणे गाण्यासाठी सुद्धा सुंदर अशी साडी बघा. तर बघून घ्या साडी कशी असणार आहे. तर हा बघा बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे आणि हा आहे असा पल्लू. आपण पूर्ण साडी वेअर केल्यानंतर पण दाखवणार आहोत कशी दिसणार आहे. तर पूर्ण साडी बघून घ्यायची आहे. आणि साडीला महत्वाचं काय आलंय तर साडीला महत्वाचं आलेलं आहे ब्लाऊज. ब्लाऊज एकच नंबर असणार आहे साडीचा. आपल्या साडीचा ब्लाऊज बघून घ्या, काय सुंदर ब्लाऊज असणार आहे. आणि हा असा ब्लाऊज म्हणल्यावर कोणाला नकोय बाबा साडी. आणि या साडीची विक्री फक्त असणार आहे, आता का म्हणून असणार आहे कमी, तर आता चालू आहे दसरा आणि नवरात्र सुद्धा, त्याच्यामुळे थोड्या दिवसासाठी मर्यादित असणार आहे ऑफर. तर बघा सुंदर अशी partywear sari, bottle green colour आणि तिला बघा छान असा ब्लाऊज पीस पण आलाय. एम्ब्रॉयडरी असल्यासारखा, एम्ब्रॉयडरी पण नाही म्हणता यायची, पण टिकली वर्क जे साडीला आले कट वर्क तेच आलेलं आहे बघा. सुंदर अशी साडी, हा कलर अवेलेबल आहे बॉटल ग्रीन कलर. त्याच्यामधले कलर बघून घ्यायचेत आपल्याला. ब्लाऊज पीस बघून झालाय, कट बॉर्डरची साडी बघून झाली, पार्टीवेअर साडी पण आहे. तर बघा कॉफी कलर, खूप सुंदर असा कॉफी कलर आहे, छान असा कॉफी कलर.
हा बघा राणी कलर, छान असा राणी कलर, जो आता म्हणजे रेटच्या मानाने साडी काहीच नाही आणि सिल्क कपडा आहे, खूप सुंदर साडी आहे बघा. छान अशी राणी कलरची साडी. एकदा कॅटलॉग बघून घ्यायचा आहे, अशी असणार आहे साडी, सुंदर अशी साडी. आणि आज राणीताई अगदी प्रेमाने समजून सांगते साडीबद्दल. साडी असा विषय आहे की फार जिव्हाळ्याचा विषय. किती साड्या असल्या, आता आपण अनुभव घेतलाच असेल घटस्थापनेच्या अगोदर की घर आवरायला काढलेत, कपाटही भरून पडले तरी साडी घेऊच वाटतीये, कारण साडी म्हणजे फार जिव्हाळ्याचा विषय आहे बघा. तर हा बघा वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. सिल्क कपडा आहे साडीचा आणि लांबीला उंचीला साडी छानच आहे बघा. वेअर करून पण दाखवली जाणार आहे कशी दिसणार आहे साडी. छान असा वाईन कलर. तर कलर तुम्हाला दाखवलेत मी काय काय कलर आहेत आपल्याकडे अवेलेबल. आणि हा बघा रामा ब्ल्यू कलर, अगदी सुंदर कलर आहे. पार्टीवेअर साडी, कट बॉर्डर, अशी साडी कुठेच मिळणार नाही आणि आमच्याकडे फार कमी रेटला आहे. तर पटकन यायचे भेट द्यायला जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा, काळकाई चौक मध्ये आल्याच्या नंतर सिदनकर गल्ली विचारायची किंवा डायरेक्ट गल्लीतच यायचं. आपलं शॉप आहे जान्हवी साडी सेंटर. तर बघून घेऊया आपण साडी वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे. तर बघा काय सुंदर साडी दिसते आणि साडीचं मी वेअर केल्यानंतर असा अनुभव येतोय की साडीचा अजिबात वेट नाहीये, कसल्याच प्रकारे वेट नाहीये साडीचं, अगदीच हलकी फुलकी आहे आणि पार्टी वेअर तर आहेच आहे बघा. तुम्ही असं पार्टीला वगैरे गेले तर साडी सांभाळायचं पण मला वाटतं वेट अजिबातच नाहीये, खूपच वेटलेस साडी आहे बघा, खूपच छान आहे. आणि हा व्यासन बाय.